तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळ एक दहा वाजले, आपण लवकर आलो आहे शेतात आपल्या लसूण खुरपायचं आणि आपल्याला पाणी द्यायचं ज्वारीला. मी नगरला गेलो होतो दोन तीन दिवस, पण नगरला काय ब्लॉग काढता नाही आले, काय कामं चालू होते थोडे. आणि आता परत गावाकडे आलो आहे, मम्मीला घेऊन आलो आहे. आजी आणि मम्मी दोघींना लसूण खुरपायला आणलं आहे आणि आपल्याला द्यायचं आहे पाणी दिवसभर. तर व्लॉग कंटिन्यू करा, कसा होते कसा नाही बघा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ. आणि आज आहे एक जानेवारी, तो व्लॉग आपण दोन तीन दिवसात टाकू, पण नवीन वर्ष चालू झाले तर माझ्याकडून तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर व्लॉग कंटिन्यू करा. आणि हे बघा असं काहीसं इथं घासन ते इकडं ज्वारी, इकडं पाणी द्यायचं आहे आपल्याला इथं ज्वारीला. खाली मम्मीन ते येतात, जातो मी मग बघतो लाईट आली का नाही आणि चालू करून देतो लगेच, आले असते तर मोटर चालू करून देतो. अशा प्रकारे इथं लसूण वगैरे खुरपायचं काम चालू आहे मम्मी त्यांचं.
आज चारशे रुपये भाव आहे. लसूण. हा, मग. तर आमचा काय तुमचं दादा ते बाय आमच्या.
इथं मेथी. तर मित्रांनो मी इथं आपलं ज्वारी वावर दिसते का? हां, लाईट नाही, पाणी द्यायचं होतं आणि लाईट असल्यामुळं आपण अगोदर सगळे वावर येडा मारतो की इकडं बघू कसं आहे काय आपलं पीक. बघा ज्वारीचं कणीस हे आपण जनावरांसाठी केलेली ज्वारी. आणि तिकडं आपण त्या दिवशी पाणी दिलं तर रात्री तो गहू पण आपण दाखवतो तुम्हाला एकदा. गव्हाला ओंब्या यायला लागलेले आहेत, तर दाणे भरायला लागलेले आहेत, तर ते पण दाखवतो. हा बघा आपण त्या दिवशी पाणी दिलं होतं, हा गहू येतो. हे बघा, हे बघा याला ओंबे आले तर दाणे भरून राहिले तर मस्त झालाय. पाणी दिल्यानंतर थोडा वाळला होता पण पाणी दिले मस्त झालाय, हिरवागार एकदम. आणि तुमच्यापैकी किती जणांना हे चिमणीचं घरटं माहिती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा हे हे बो बोरीचं झाड पण सांगा किती जणांना माहिती आहे. बोर दिवाळीच्या वेळेस भरपूर होते, लॉ एका व्लॉगमध्ये दाखवले होते मी सगळे, पण आत्ता संपले, जवळपास गेले, आता सगळे गळून गेले इथं. असं काही सगळं होऊया आपला मस्त मस्त वाटतं एकदम शेतात आलो, भारी एकदम वातावरण. ऊन आहे पण काय नाही, एवढं काय नाही वाटत.
तर मित्रांनो, इथं आपण दुसऱ्या वावरात आलेलो आहे. आता इथलचा गहू दाखवतो. इथलचा जरा थोडा कमी वाढलेला आहे, जास्त नाही. अजून त्याला वंब्या वगैरे काहीच नाही आलेल्या. हे बघा. आणि ह्या गावाला आपल्याकडून थोडंसं पाणी पण कमी पडलेलं आहे. आज ह्या गावाला पाणी द्यायचं होतं पण लाईट नाही आलेली अजून. लाईट आली तर मी दिवसभरात या गावाला पाणी देऊन घेणार आहे. मित्रांनो, खूप वेळ शोधून ह्या बोरीला आणि खालच्या बोरीला थोडं शोधून व्हिडिओत घेण्यासाठी मी बोरं शोधलेले आहेत, फक्त व्हिडिओत घेण्यासाठी जास्त करून. हे बघा, ब्लॉगमध्ये दाखवायचे होते म्हणून. कमेंट करा आणि आपला जेवढा ब्लॉग होता येईल तेवढा शेअर करत चला. जास्त व्ह्यूज गेले पाहिजे, म्हणजे कसं ब्लॉग काढायला मला पण मजा येते मग. तर मित्रांनो, लाईट आलेली आहे आणि आता मोटर चालू करतो मी. बघा आपला बॉक्स, ही घेतली काडी, चालू आहे ना. मित्रांनो, मोटर चालू करायला गेलो होतो पण मोटर चालू झाली नाही, त्याच्यामुळे इकडं बघा हे आकडे आहे ना हलवायला आलतो, थोडी वायर इकडे तिकडे केली थोडी. आणि आता परत बघू मोटर चालू झाली तर आहे, नाही तर मग आज पण कॅन्सल होईना आपलं पाणी द्यायचं. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. बहुत मुश्किल है भाई, शेती करायचं एवढं पण सोपं नाही. ते शेतकऱ्याच्या माणसांनाच विचारा तुम्ही कसं आहे कसं नाही. बघायला सोपं वाटतं पण ही काडी ना इथं अडकली होती आणि काढली नव्हती म्हणून स्टार्टर पडत नव्हता आणि मोटर चालू होत नव्हती. प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, मोटर चालू झाली. आता मी पाणी धरतो, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आणि जेवढं होईन जेवढा जेवढा होईन तुमच्याच्यानी तेवढा व्हायरल करत चला, आपला शेअर करत चला.